नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता दहावी बारावीचा निकाल जो आहे तो आता लवकरच लागेल आणि तो कुठे बघायचा, कसा बघायचा यावरती डिटेल्समध्ये आपण चर्चा करूयात. मित्रांनो, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर तुम्हाला ही बातमी बघायला मिळेल आणि मी लिंकसुद्धा शेअर केला त्याच्यामध्ये काही की तुम्ही कुठल्या लिंकवरती जाऊन दहावीचा निकाल बघू शकताय, कुठल्या लिंकवर जाऊन बारावीचा निकाल बघू शकता, या सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतील. तर यासाठी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर क्लिक केलं की तुम्हाला ही बातमी बघायला मिळेल. बघा, दहावी बारावीचा निकाल कसा आणि कुठं बघायचा, इथं जर आपण बघितलं की महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाकडून घेण्यात आलेल्या दहावी आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षांचा निकाल यंदा लवकर लागण्याची शक्यता आहे. लवकर म्हणजे नेमकं कधी, या ठिकाणी इथं बघा, लक्षात घ्या की बघा इथं आपल्याला दिलंय की यावर्षी जर आपण बघितलं की मागील वर्षाचा जर विचार केला तर दहावीचा जो निकाल आहे तो साधारणतः दोन जूनला लागला होता आणि बारावीचा निकाल पंचवीस मेला. परंतु यावर्षी इथं सांगितलं की दहावी आणि बारावीचे जे काही निकाल आहेत, परीक्षांचे निकाल, ते वीस मे नंतर लागतील. परंतु मे महिन्याच्या आतच शक्यतो दहावी आणि बारावी दोघांचे निकाल लागण्याची दाट शक्यता आहे, कारण चार तारखेला लोकसभेचा निकाल आहे. ओके, तर त्याच्या आतच हे निकाल लागतील. तर मी दोन लिंक या ठिकाणी शेअर केल्यात. बारावीचा निकाल पाहण्यासाठी या दोन लिंक आपल्याला दिसतील आणि दहावीचा निकाल पाहण्यासाठी या दोन लिंक दिसतील. ओके, तर निकाल बघण्यासाठी बघा, तुम्ही एखाद्या लिंकवर क्लिक केलं ना तर निकाल बघण्यासाठी काय करायचं, अशा प्रकारे एक हे येतं बघा. निकाल जर तुम्हाला बघायला बघायचा असेल तर बघूयात आपण प्रत्यक्षामध्ये. समजा आता बारावीचा निकाल बघण्यासाठी इथं क्लिक केले तर इथं तुम्हाला दोन हजार तेवीस दिसते, पण लवकरच या वर्षाचा दोन हजार चोवीसचा निकाल आला, डिक्लेअर झाला की ते दो, तिथं दोन हजार चोवीस दिसतील. तर रिझल्ट बघण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, इथं तुम्हाला रोल नंबर टाकावा लागतो तुमचा, रोल नंबर नंतर तुमच्या आईचं नाव टाकावं लागतं आणि व्ह्यू रिझल्ट करावा लागतो. व्ह्यू रिझल्ट केलं की तुम्हाला रिझल्ट बघायला मिळतो. तर एकदम सोपं आहे ही सगळी प्रोसेस. तर तुम्हाला या ठिकाणी या लिंक मी शेअर केलेल्या आहेत, तर या सगळ्या लिंक बघून घ्या. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही या सगळ्या लिंक बघा, ही सगळी प्रोसेस बघा, इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. ठीक आहे, तर लवकरच लागेल दहावी बारावीचा निकाल. आता कुठं कसा बघायचा या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजलेल्या असतील. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जा, दिलेल्या लिंकवर क्लिक करून या सगळ्या गोष्टी बघून घ्या. बाय मित्रांनो, धन्यवाद.